साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड यांच्यासह इतर जणांविरुद्ध गुन्हा दाखल पसंतीच्या उमेदवारांना मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर येणाऱ्या प्रत्येकाला पांढरी चिठ्ठी अन पाचशे रुपये वाढताना पोलिसाच्या निदर्शनास आले या प्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे मंगळवारी सायंकाळी पाचच्या सुमारास सुतकर शाळेजवळ हा प्रकार उघडकीस आला अजित पवाराच्या राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड व नरसिंग कोळी अशी गुन्हा नोंदलेल्या दोघांची नावे आहेत शहरात मंगळवारी लोकसभा मतदारसंघातील उमेदवारासाठी मतदान सुरू होते सायंकाळी पाचच्या सुमारास सुतकर शाळेजवळील मतदान केंद्राजवळ सलगरवस्तीचे पोलीस सागर मोहन बोरामणीकर हे कर्तव्यावर होते यावेळी मतदान केंद्रावर येणाऱ्या मतदारांना पसंतीच्या उमेदवाराला मतदान करावे असे आवाहन करीत त्यांना पांढरी चिठ्ठी आणि प्रत्येकी पाचशे रुपये देत असताना दोघांना पोलिसांनी हटकले त्यांच्या विरुद्ध सलगरवस्ती पोलीस ठाण्यात भादवी कलम एकशे एकाहत्तर ब ई चौतीस अन्वय गुन्हा नोंदविला आहे अधिक तपास फौजदार पवार करीत आहे